कोयरीच चांगुलपण, कोयरीच चांगुलपण, बागसरीच मागन, बागसरीच मागन, बाग मंदी वरा कोण, बाग मंदी वरा कोण, बस बाग मंदी वरा राम, बाग मंदी वरा राम, बसा टाकली हराटी, बसा टाकली हराटी, कुंकू लावती बोराटी, कुंकू लावती बोराटी, तरवड उन्हाळीचा भाऊ, तरवड उन्हाळीचा भाऊ, सोजीरच्या लग्ना जावं, सोजीरच्या लग्ना जावं, सोजीर हंजीर नवर, सोजीर हंजीर नवर, गटची कुल मळत्य, गटची कुल मळत्य, किळी बवल घालत्या, किळी बवल घालत्या, जाई मांडव घालत्या, जाई मांडव घालत्या, गटची कुल मळत्या, गटची कुल मळत्या, किळी बवल घालत्या, किळी बवल घालत्या, आंबा खुटीवर लाधनी, आंबा खुटीवर लाधनी, जांभळ करती पुरावणी, जांभळ करती पुरावणी, साखर गोटी पुराण वाटी, साखर गोटी पुराण वाटी, सुपारीच्या यरजाऱ्या, सुपारीच्या यरजाऱ्या, पिरू मिरवी तू वट, पिरू मिरवी तू वट, डाळिंब कुरवली नट, डाळिंब कुरवली नट, आया सारंग्या बागत, याव सारंग्या बागत, सर्वी झाड गोळा झाली, सर्वी झाड गोळा झाली, बाबळ कावाली नाही, बाबळ कावाली नाही, लिंबाऱ्याच मधी काही, लिंबाऱ्याच मधी काही, लिंबाऱ्याच मधी काही, लिंबाऱ्याच मधी काही, ऋषी म्हणती दम धरा, ऋषी म्हणती दम धरा, लेंगुड खुरुंदा खाली येतो, लेंगुड खुरुंदा खाली येतो, पयस पाहून ढेरा देतो, पयस पाहून ढेरा देतो, सराट्याची गडबड भारी, सराट्याची गडबड भारी, गडंगण आमच्या घरी, गडंगण आमच्या घरी, सराट्याची गडबड भारी, सराट्याची गडबड भारी, गडंगण आमच्या घरी, गडंगण आमच्या घरी, सर्वी झाड गोळा झाली, सर्वी झाड गोळा झाली, पिपाणी वाजवी पिपरन, पिपाणी वाजवी पिपरन, सुर वाजवी तू वड, सुर वाजवी तू वड, डप्पा वाजवी करुंज, डप्पा वाजवी करुंज, मशाल धरी तू माडिक, मशाल धरी तू माडिक, मशाल धरी तू माडिक, मशाल धरी तू माडिक. झालं.